आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
सप्रेम जय भीम. मी किरण घोंगडे, रिपब्लिकन सेनेचा महाराष्ट्र युवा अध्यक्ष. आपण आज पाहिलं असेल की आपल्या सर्वांचे लाडके नेते, रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर साहेबांनी एका पत्राद्वारे अमरावती लोकसभेच्या रिंगणातून माघार घेत असल्याची घोषणा आपण पाहिलेली आहे. त्यानंतर आंबेडकरी समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड नाराजी पसरलेली आहे. आपल्याला माहीत आहे, दोन वर्षापासून आनंदराज आंबेडकर साहेब हे अमरावती लोकसभा मतदारसंघाची चाचपणी करत आहेत आणि अमरावती लढणार अशा प्रकारची घोषणा देखील केली होती आणि दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी नामांकन अर्ज मोठं शक प्रदर्शन करत दाखल केला. परंतु त्यांनी वारंवार वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा द्यावा यासाठी फोनद्वारे, पत्राद्वारे मागणी केली. तसं दुर्दैवानं घडलं नाही. तीन तारखेपर्यंत त्यांची पाठिंबा येण्याची वाट पाहिली, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या कुठल्याच प्रमुख नेत्यांनी त्यांना कुठलाच प्रकार दुजोरा दिला नाही. त्यामुळे अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये आंबेडकरी समाजाचं ध्रुवीकरण होऊ नये आणि पुन्हा एकदा अमरावती लोकसभेमध्ये बी जे पीचा खासदार निवडून येऊ नये यासाठी एक मोठा निर्णय काल साहेबांनी घेतलेला आहे की मी अमरावती लोकसभा निवडणूक लढणार नाही, मी माझा नाम माझा उमेदवार अर्ज मागे घेत आहे, अशा प्रकारची घोषणा केली. यानंतर आज आपण पाहिलं असेल, वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी प्रतिक्रिया दिली की आनंदराज आंबेडकर साहेब यांना वंचित आघाडी पाठिंबा देणार होती, तेव्हा त्यांना आमचा प्रश्न आहे की वंचित बहुजन आघाडी पाठिंबा देणार नव्हती हे फक्त केवळ आणि केवळ समाजात वंचितची जा जात असलेली इज्जत वाचवण्यासाठी हा केला हा विश्वकर्माचा प्रयोग आहे, असं माझ्या ठिकाणी आरोप आहे. वंचित बहुजन आघाडीने जर त्यांना पाठबळ द्यायचं होतं, जर त्यांना पाठिंबा द्यायचाच होता तर इतके दिवस त्यांना वाट का पाहावी लागली? शरद पवारांच्या बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना त्यांना तात्काळ पाठिंबा देता आला, नागपूरमध्ये काँग्रेसला पाठिंबा देता आला, सांगलीमध्ये प्रकाश शेंडगेंना पाठिंबा देता आला, कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांना पाठिंबा देता आला आणि अमरावतीमध्ये आनंदराज आंबेडकर साहेबांना पाठिंबा देण्यासाठी इतका वेळ का लागत होता? हा सर्व महाराष्ट्रातील आंबेडकरी समाजाचा वंचित आघाडीला प्रश्न आहे.
निलेश विश्वकर्मा यांनी जे त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलेलं आहे की आनंदराव आंबेडकर साहेबांनी राष्ट्रवादीशी बोलणी करून फॉर्म भरला होता, मुळात हे सर्वच त्यांचं जे हे आहे हे चुकीचं आहे. रिपब्लिकन सेनेतर्फे आनंदराव आंबेडकर साहेबांनी फॉर्म भरत असताना राष्ट्रवादीशी किंवा राष्ट्रवादीच्या कुठल्या नेत्याशी कुठलीच प्रकारची बोलणी केली नव्हती. ती केवळ आणि केवळ आंबेडकरी मतांच्या भरोशावर, बहुजन समाजाच्या मत भरोशावर आणि आंबेडकरी संघटनेमधले मित्रपक्षामधल्या अनेक पक्षांच्या भरोशावरती फॉर्म भरला होता. त्यामुळं निलेश विश्वकर्मा यांचं जे उत्तर आहे की राष्ट्रवादीशी बोलणी करून फॉर्म भरला हे अतिशय चुकीचं आहे, त्याचा या ठिकाणी मी निषेध करतो. आणि जे निलेश विश्वकर्मा यांची जी कावकाव चालू आहे ही त्यांनी बंद करावी. सरळ सरळ निलेश विश्वकर्मा यांनी दलाली घेऊन रवी राणा नवनीत राणा यांची दलाली घेऊन त्यांनी अशा प्रकारचा डमी उमेदवार दो डमी उमेदवार उभा केलेला आहे. हे सर्व आंबेडकर समाजाला या ठिकाणी माहीत आहे. त्यामुळं उगाच रिपब्लिकन सेनेवरती किंवा आनंदराव साहेबांच्या संदर्भामध्ये चुकीची दिशाभूल करणारे वक्तव्य.